आल्यावर काय जोड्या खायचे का? लोक जोड्याने मारतील ना. मतं हाणलेत ना आत्ता आत्ता. मला एक लाख चाळीस हजार दिले, या दादाला लाखाच्या वर मतं पडले, संदीपला पडले, तिकडं राजेंना पडले, यांना पण पडले, मुंदडाताईंना. मग आता ठीक आहे, ते परदेशात गेलेले आहेत, मला वाटतं त्यांचे सासरे भाऊ येतील, काकाजी आले म्हणजे समजा ते आमदार आले म्हणजे सगळे आमदार येतील. इथं जे आहेत जिल्ह्यामध्ये आता सहा आमदार आणि सात आमदार आहेत आता सध्या घडेल. सातपैकी पाच आमदार मला वाटतं हजर आहेत, दोन आमदार हजर नाही.
नेमका तपास यंत्रणांवरती दबाव आहे असं वाटतं का, की जे वाल्मिक कराड यांच्या संदर्भातलं वारंवार बोललं जात आहे, अटक केली जात नाही, त्यांना शोधलं जात नाही, अठरा दिवस झाले.
अजिबात नाही, कोणाचाही दबाव काही असू शकत नाही. आणि सुरेश भाऊ, तुम्हाला मी सांगतो, आता या दुनियामध्ये पूर्वीची जुनी म्हण होती, कोणाच्या बापासाठी कोणी मिशा काढत नाही, आता कोणाच्या बापासाठी कोणी दाढी करत नाही. त्याच्यामुळं याच्यात कोणाचा दबाव फाबाव तसली काही येऊ शकत नाही. फक्त एक आहे की कोणीतरी एक बीड जिल्ह्यातला प्रतिनिधी मंत्रिमंडळात आहे.
मामा सरळ उभा राहा ना.
अजूनही पोलिसला खाली मला असं वाटतंय की मन हे मंत्री सांगत आहे का काय, या मंत्र्याच्या विरोधात जायचं का नको, का उद्या गपकन पुन्हा तेच गार्डियन म्हणून येतात का, असे बी काहीतरी भीती की त्या लोकांना वाटते का काय, तेवढाच दबाव असला तर असू शकतो.
थोडं अलीकडे. अण्णा.
बा.
अण्णा.